उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सांगलीत पार पडला महायज्ञ सोहळा. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येवो आणि उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ देत यासाठी सांगलीच्या शिवसेना ठाकरे गटाकडून भव्य अशा महायज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. कवठेमहांकाळच्या देशिंग येथे शिवसेना ठाकरे गटाचे राज्य संघटक आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्याकडून या महायज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. एकशे एक पुजाऱ्यांच्या हस्ते हा महाचंडिका यज्ञ सोहळा संपन्न होत असून सूर्यास्त होईपर्यंत हा यज्ञ सोहळा सुरू राहणार आहे. राज्यात महायुतीचं सरकार जाऊन महाराष्ट्राच्या मनामनातील मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी महायज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याचं महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी स्पष्ट केलंय.
पश्चिम महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्यात मोठा महायज्ञ आम्ही अ, SANGLI जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज इथं अ, केलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे परत मुख्यमंत्री व्हावेत. खरं तर आमच्या मनातील सर्व शिवसैनिक असतील, महाराष्ट्राच्या जनतेच्या सर्व सर्वांच्या मनामधील मुख्यमंत्री उद्धव साहेबच आहेत. आज आम्ही ह्या स्पर्धा भरवत असताना सुद्धा मुख्यमंत्री केसरी म्हणून स्पर्धा भरवल्या आहेत. पण येणाऱ्या महाविकास आता प विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता ही शंभर टक्के येणार आहे आणि त्यानंतर उद्धव साहेब उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही हा आज या महायज्ञाचं अ, आयोजन केलेलं आहे.
महायज्ञाचं स्वरूप काय आहे?
जवळजवळ एकशे एक भटजींच्या हस्ते अ, नवचंडी यज्ञ जो खरोखर क्वचितच केला जातो तो आम्ही आज आम्ही मी स्वतः संकल्प ठेवून तिथं ही अ, होमाचा सुरुवात केलेली आहे आणि आता हे एक जवळजवळ पाच ते सहा तास होम चालणार आहे आणि सहा तासानंतर ह्याची सांगता होणार आहे.
काय परिस्थिती महाराष्ट्रात वाटते तुम्हाला महायुती?
आज आपण महायुती सरकारचं जर बघितलं तर बदलापूरसारखी घटना असेल, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची क- काय अवस्था करून ठेवली हे सर्व महाराष्ट्राच्या जनतेने उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. उद्धव साहेबांचे मुख्यमंत्रीपद जात असताना कशा पद्धतीनं गेलं हेही सर्व महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे आम्हाला अंतकरणापासून वाटतंय संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला की उद्धव साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हावेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.